नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी हलवाई स्टाईल मैसूर पाक घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला 1 कप बेसन चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 कप इतकं बेसन घेतलेलं आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यावरती एक चाळणी ठेवून घेऊया आणि आपण जे 1 कप बेसन घेतलेलं आहे ते यामध्ये काढून व्यवस्थित चाळून घेऊया. बेसन आपण जेव्हा चाळून घेतो त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही आणि आपला मैसूर पाक अगदी मऊसूत तयार होतो. हे बघा, याच पद्धतीने आपण सर्व बेसन चाळून घेऊया. इथे आपलं संपूर्ण बेसन चाळून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक कढई घेतलेली आहे, सोबतच अर्धा कप पातळ केलेलं तूप आणि पाऊण कप इतकं तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस कढईमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा, तुपामध्येच आपल्याला तेल सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला तेल आणि तूप एका बाजूला बारीक गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. इथे आपण बारीक गॅसवरती तेल आणि तूप कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. आता आपण एका बाजूला साखरेचा एक तारी पाक तयार करून घेणार आहोत. आता आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 कप इतकी साखर घेतलेली आहे. ज्या कपने मोजून आपण 1 कप बेसन घेतलेला आहे त्याच कपने मोजून आपण 1 कप इतकी ही साखर घेतलेली आहे. सर्व प्रमाण आपल्याला एकाच कपने मोजून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. तर सेम कपने आपण अर्धा कप पाणी यामध्ये काढून घेऊया. सुरुवातीला आपल्याला गॅस मीडियम करून साखर पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे. आता आपण ही साखर चांगली मेल्ट करून घेऊया. जर का तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल दिसतीये ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर ज्या काही नवनवीन recipe येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जोपर्यंत आपली साखर मेल्ट होतीये तोपर्यंत आपण ज्या टीनमध्ये मैसूर पाक सेट करण्यासाठी ठेवून घेणार आहोत त्याला आपण तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घेणार आहोत. तर इथे मी तूप घेतलेलं आहे. या पद्धतीने आपण चांगलं ग्रीस करून घेऊया. साईडला सुद्धा आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे मी एक बटर पेपर घेतलेला आहे, तो सुद्धा आपण याच्या आतमध्ये ठेवून व्यवस्थित सेट करून घेणार आहोत. बटर पेपर लावून झाल्यानंतर पुन्हा आपण थोडंसं तूप लावून घेऊया.
हे बघा या पद्धतीने. आता आपण हे बाजूला ठेवून घेणार आहोत. साखर इथे पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता आपण यामध्ये अर्धा टीस्पून इतकी वेलचीची पूड काढून घेऊया. याने आपल्या मैसूर पाकला स्वाद खूप छान येतो. चांगली मिक्स करून घ्यायची आहे. गॅस इथे मी बारीकच ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला याचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. तर बारीक गॅसवरती आपण एकसारखं हलवत हे 2-3 मिनिटं अजून शिजवलं की याचा एक तारी पाक तयार होणार आहे. बारीक गॅसवरती इथे आपण पाक 2 ते 3 मिनिटांसाठी चांगला शिजवून घेतलेला आहे. आता आपला एकतारी पाक तयार झालाय की नाही ते चेक करूया. हे बघा, थोडासा पाक आपल्याला या पद्धतीने चमच्यावरती घ्यायचा आहे आणि आता जो शेवटचा थेंब पडेल ना त्याला अशी तार दिसली पाहिजे. हे बघा, इथे आपला एक तारी पाक बनून तयार झालेला आहे. आता आपण जे चाळून घेतलेलं बेसन आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व बेसन यामध्ये काढून घेते. इथे मी गॅस बारीक करून घेतलेला आहे. विस्करने चांगला आपण बेसन यामध्ये एकजीव करून घेऊया. इथे आपण बेसन पाकामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. हे बघा, विस्करने या पद्धतीने मिक्स करून घेतलं की यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही. पूर्ण गुठळ्या आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपल्याला जे तेल तूप गरम करून घेतलेलं आहे ते एक एक चमचाभर आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बघा, गॅस इथे आपण हा कढईचा चालूच ठेवून घेतलेला आहे, जिकडे आपण तेल आणि तूप गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे गरम गरमच यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने, आणि लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पहिलं तेल तूप यामध्ये व्यवस्थित एकजीव झालं की आपल्याला आणखीन एक पळीभर यामध्ये तेल तूप मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस इथे आपण लो ते मीडियम ठेवून घेणार आहोत आणि लो ते मीडियम गॅसवरतीच आपण हा मैसूर पाक तयार करून घेणार आहोत. हे बघा, पहिलं तेल तूप जे आहे ते यामध्ये व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण आणखीन एक पळीभर तेल तूप यामध्ये काढून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. याच पद्धतीने आपण संपूर्ण तेल तूप यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
इथे आपण संपूर्ण तेल आणि तूप यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. तेल आणि तूप पूर्णपणे आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता मीडियम गॅस करून आपल्याला 1 मिनिटासाठी हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, याचा कलर लगेच चेंज होतो, त्यामुळे आपल्याला हे जास्त वेळ गॅसवरती ठेवायचं नाहीये, नाहीतर लगेच लालसर कलर येऊ शकतो. हे बघा, मस्त फसफसायला सुरुवात झालेली आहे. आणखीन आपण हे अर्धा मिनिटासाठी मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे एका टीनमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथे आपण संपूर्ण यामध्ये ओतून घेतलेलं आहे. चमच्याने आपल्याला हे लगेचच असं थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, नाहीतर हे लगेच सेट व्हायला सुरुवात होते. मैसूर पाकचं मिश्रण इथे आपण संपूर्णपणे टीनमध्ये काढून घेतलेलं आहे. आता 2 ते 3 मिनिटासाठी आपण हे असंच ओट्यावरती ठेवून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत. 2 मिनिटानंतर आपण हे यामध्ये जे जास्तीचं तेल आणि तूप आहे ते काढून घेणार आहोत. तर टीन गरम आहे, त्यामुळे कपड्याने व्यवस्थित पकडून घेऊया आणि हे जे तेल तूप आहे ते या पद्धतीने कढईमध्ये काढून घेऊया. इथे आपण तेल आणि तूप काढून घेतलेलं आहे. हे तुम्ही भाजीला किंवा इतर कोणता पदार्थ करण्यासाठी वापरू शकता. तेल तूप काढून घेतल्यानंतर साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत. आपली इथे मैसूर पाक पूर्णपणे थंड झालेला नाहीये, पण हलका कोमट झालेला आहे. कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत, नाहीतर याच्या वड्या पाडल्या जात नाही. हे बघा, सुरीने या पद्धतीने आपण कट देऊन घेऊया. हे हलकं गरम आहे त्यामुळे थोडासा याचा चुरा दिसतो.
याच पद्धतीने आपण कट देऊन घेऊया. इथे आपण मैसूर पाकला कट देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला 1 ते 2 तासासाठी हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे डिमोल्ड करून घेणार आहोत. 2 तास झालेले आहेत. इथे आपला मैसूर पाक पूर्णपणे सेट झालेला आहे. आता आपण हा बाहेर काढून घेऊया. आपण जे कट देऊन घेतलेले आहेत त्यावर आपण पुन्हा एकदा सुरीने थोडासा दाब देऊन घेऊया. हे बघा, इझिली तुटलं जातंय. हे बघा, किती मस्तपैकी मैसूर पाक इथे आपला तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्तपैकी इथे आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपला मैसूर पाक बनून तयार झालेला आहे. मिठाईच्या दुकानात मिळतो तसा गोड, जाळीदार व खुसखुशीत आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. घरच्या घरी अगदी मोजक्या साहित्यांपासून हा मैसूर पाक बनतो, त्यामुळे ही मिठाई घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.